सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आयटीआय सिग्नल परिसरात तरुणावर मध्यरात्री गोळीबार झाल्याची घटना घडली होती. वरुण विजय तिवारी असे गोळीबार झालेल्या जखमी तरुणाचे नाव असून त्याला सध्या नाशिकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून शताब्दी रुग्णालयात गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अधिकारी व कर्मचारी दाखल झाले व हल्ला करणाऱ्यांचा शोध पोलीस घेत आहेत. हा गोळीबार नेमका कोणत्या कारणावरून झाला हे अद्याप समजू शकले नाही.
पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर 8 ज्ञात व 4 ते 5 अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा 10% रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण 3 आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.